हिशोबात
आम्ही दोघ जण भाऊ, वाणिकिनीच्या दोनच बहिणी, दोनच
दोघ जण भाऊ, वाणी तिनीच्या
दोन बहिणी,
बहिणी, एक तुळसाई एक मालसाई.
कोणत्या रे? पुढे दिले
एक इड लासलगावला आणि एक
एक लासलगावला दिली,
चिंचूर,
पिंपळगावला, तिथे जवळ शिवाला शिव.
शिवाला शिव अनायने.
पण कधीच दोनच बहिणी,
नाही नाही, दोन बहीण
हा नाही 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 म्हणजे ठाके टाकू काय?
पण कधीच नाही. दिवाळीला नाही, आखा झाला दोनच बहिणी, कधीच आणाय नाही.
दोनच. नाही नाही नाही.
दीपावलीला, तीळ संक्रांतीला
आता तो मेंदू साधला नाही ना.
दोनच बहिणी, कधीच आणाय नाही.
दोनच
तीळ संक्रांतीला, आखा झाला, लाखी पौर्णिमाला
नाही बाबा. आमच्या आम्ही हाताना बांधून घेतो, पण त्यांना आणतीच नाही.
दोनच बहिणी,
दोनच.
नाही बा,
कधीच आणाय नाही. याचं कारण
याच कारण असं आहे, त्यांना जर आणाय गेलं
याचं कारण लय.
हा
भाऊ जमिनी तू आटा.
दोनच बहिणी आणाय गेलं.
दोनच. भाऊ जमिनी तू आटा. एक तर तुम्हाला सांगतो, अक्षरशः पंच्याऐंशीला खेटली, अक्षरशः आतून नाव झोपेले, तिनं वरली वाट पाहिजे, तिथे खाल्लीच वाट पाहती.
हा
परवा दिवशी आम्ही दोघं भेटाय गेलो, दोन दोन चमचे तिच्या तोंडात दूध ओतलं,
हा मग
हा
तेवढ्याच जागी झाली. भाऊ आले रे म्हणलं, मग जमिनी तू आटा.
दोनच बहिणी.
दोनच.
दोन बहिणी
बरं, मला एक विचारायचंय, तुम्ही दोघं भाऊ,
काय हो?
दोघ
हा
दोघा भावांना जमीन किती?
बाप
हा हा जमीन, बापरे लय जमीन, चिकार
माऊली काय विचारलं,
अरे वडील
मकार जमीन. वडील आमचे सोपे नव्हते, दहा गावात वागायचे.
दहा गावात वागायचे, घरात येऊन हागायचे.
तो झपाटा बरोबर काय ग्वाडिया जमीन लई, वडील चांगले होते
ज जमीन किती? वडील चांगले होते.
अहो आमचे वडील इतके चांगले होते, आमच्या वडिलांना इतकी माणुसकी.
हा हा
पण एक दिवस आमच्या व
इतकं.
आमच्या वडिलांचं आणि याचं काहीतरी भांडण झालं.
हो
हा
वडील भांडण झाल्यावर गावात सकाळच्या पारी गेले, पहाटे उठले, आंघोळ केली आणि मारुतीचं दर्शनाला गेले.
हा मारुतीच्या देवळात.
हो मारुती पाहायचा असेल तर या बाईने इकडे खाली गोन घालून बसला, बाय नाशिक वरून आलाय.
हा मारुती, हे मारुती तर मारुती दर्शनाला गेले.
हा गेले, दर्शन घेतलं.
हा
दर्शन घेतल्यावर समोर पाराव येऊन बसले.
हा असं का?
हो त्यांना राग होता याचा.
मग रे? हा
मग बसले बसले त्यांच्या काय डोक्यात आलं, समोर लगेच देशीचं दुकान पाहिलं, घाई घाई देशीच्या दुकानात गेले, एक क्वार्टर म्हाताऱ्यानं घेतली, पाराव येऊन बसले.
हा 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 हा
आणि जेव्हा क्वार्टरीचं बुचन फोडाय गेले, म्हाताऱ्याच्या जसं बुचन नाड्यात अटकलं, जसं म्हातारं ठोय झालं.
हा हा हा
व्हॉट्सअपला नाही का युट्यूबला नाही, पेपरला नाही, येईल म्हणून नाही गॅरंटी नाही, ठोय झालं.
म्हातारं पण
पण म्हाताऱ्यांना अवघड केलं.
काय रे?
म्हाताऱ्यांचं याच्या जीव होता.
हा
म्हाताऱ्यानं असं केलं, याच लग्न केलं आणि मग आता
हा
नको असू नको असू. होय, लग्न केलं
म्हणजे याचं लग्न केलं,
याच लग्न केलं मग तसंच ठेवलं, म्हातार वर निघून गेलं.
का रे? तो लग्न नाही होईल.
म्हणजे याचं की लग्न झालं.
बरोबर महाराज.
हा
अहो याचं लग्न करायचं होतं पण याचं शिक्षण लय ना.
हा शिक्षण
जावा लिंबोरी जळगावचे मांग आले, लांब लांबचे मांग आले
काय
ए
होते
मागणं मागणं
मागणे म्हण
मागणं मागणं जेव्हा मागणं आलं, लिंबोरी जळगावचं मागणं आलं, त्यांनी पहिलं विचार मुलाचं शिक्षण किती आहे.
तिकडून जळगावकडून ते पाहुणे स्टँडर्ड होते.
हो, स्टँडवर होते ते, स्टँडवर झोपायला होतं मुक्कामाला ते.
स्टँडवर स्टँडर्ड का स्टँड?
अहो त्याला यांचं घर सापडणार ना, तेव्हा ते स्टँडवर झोपले रात्रभर.
हा म्हणजे पाहुणे चांगले होते.
हो, आणि आमचा पोरगा पोलीसमध्ये म्हणलं, तो तिकडे झक मारायला गेला धुळ्याला, काय पोलीस लाईन मध्ये.
हा हा
मग तिकून येईल म्हटलं सकाळी.
हा मग पाहुणे आले.
त्यांनी जाऊ बसले पिढ्यावर, याला पिढ्यावर बसवलं आणि पाहुणे पाटावर बसवले.
हा असं का?
हो, नाव विचारलं, शिक्षण विचारलं.
मग रे हा
म्हणलं शिक्षण किती मुलाचं?
शिक्षण विचारलं.
काय म्हणलं राव शिक्षण विचारता तुम्ही?
हा
अहो याने पहिली सात वर्ष काढले.
या ना.
हो, सात मास्तर कटळून गेले, पण फक्त शाळा नाही सोडली.
मग नाही मग रे
नाही नाही. मग आम्ही डोक्याला पक्के.
हा
मग ते ते म्हणे जमणार नाही बा, पुढला आणखी वर्ग शिका. मग आम्ही पहिलीतून काढला आणि टाकला दुसरीचा दाखला,
हा
दुसरीला.
दुसऱ्या वर्गात टाकायचा.
दुसऱ्या वर्गात टाकायचं. हा
पण सरायनं मास्तर काय केलं, मास्तर थोडी शंका आणली.
मास्तरनी शंका आणली.
म्हणलं मास्तर याला पुढल्या वर्गात टाकायचं.
हा
म्हणजे शंका ते म्हणते आईल थोडासा का अडचण आहे गाडची पोराला,
असं का? बरं मी सांगतोय तुम्हाला, मीच मीच गुरुजी काचा
याचा मूर्ती मूर्तीचा दाखला घेऊन या, मूर्तीचा दाखला काढून आणा.
ए म्हणजे मला जिवंतपणी मारितो का
आईला फाप पडलं काय.
मूर्तीचा दाखला?
मग ते काय शाळा मग टाकायला काय लागत या आई मी फापडलं काय ना बुवा.
अरे जन्म दाखला म्हण.
असे?
बरं मला एक विचारायचं आहे, जमीन किती?
हा, लई जमीन
तरी
भरपूर, दोघांना एक बिघा.
मोकार. अय पाच एकर एक बिघा सांग ना.
हा असं
असं का?
आणि पाच एकर वाहून गेली बिघा गुंटाभरच राहिली कपाळाला माती लावायला.
वाहून गेली.
काय रा काय कर जाते वादळात.
समजुती काय
समृद्धी
कालचं वादळ झालं का, जमीनच उडून गेली आमची, काही राहिलं नाही राव ना, काहीच नाही.
जमीन असं. मग रे हा
मग ते आता आम्ही ठरवलं डोंगरावरून दगड गोठे आणायचे डोक्यात आपटायचे आमच्या. आता काही जमीनच नाही.
असं का?
बरं आता झाली तयार, चला पुढं.
हा
माझ्या देवाला चार बहिणी, देवाच्या बहिणी कोणत्या?
वा वा. कोणच्या
कुठली अपेक्षा नाही ना बाई. खंडोबाच्या बहिणी कोणत्या?
कोणत्या?
माहूरगडची रेणुका.
ती सुद्धा आली पहिल्या गाडीनं.
माहूरगडची रेणुका इड आली कुठे रे?
इड आली त्या तिड मिठी मारून बसली बाय. आई दर्शन दे. इडूनच घेतो बरं.
म्हणजे माहूरगडची रेणुका इड आली.
हो इड आली तेव्हा बसले.
कोल्हापूरची महालक्ष्मी
ती सुद्धा हजर झाली.
कुठे रे?
ती बाई त्या तिकडे तोंड बांधून बसली पा.
तुळजापूरची आई भवानी
ती सुद्धा हजर झाली.
कुठे?
चष्मा घालून.
म्हणजे दिवी चष्मा घालायला लागली काय?
अहो देवींना कवर दिसत.
अर्ध्या पीठाची वणीची अंबाबाई,
अंबाबाई सुद्धा इडं आली,
म्हणजे वणीची अंबाबाई इथं आली भक्तासाठी तिला वा रे वा पठ्ठ्या.
इडं आली. तिला एवाच लागत, नाही तर मग भगत फुगतो, रुसतो, कधी कधी आम्हाला दोघांना टेमकितो.
वणीची अंबाबाई इथं आली, तू बघितली?
इडं आली. हो, माझ्या सख्या डोळ्यानं बघितली.
मग माझा घे ना.
तुझा नको, तुझा खलास झाला.
म्हणजे वणीची अंबाबाई इथं आली, कुठे?
इडं आली. ही का आपल्या मांग उभी अंबाबाई.
ही ही अंबाबाई. तो डोक्याचं पाणी तर नाही झालं?
काय झालं?
अरे ती वाघावर बसून येणारी देवी, तिच्या हातात त्रिशूळ तलवार असतो बाबा.
हा बाबा, ही वाघावर नाही आली.
हा
कोणची गाडी रे?
हा गाडी गाडीत कोणती आली माहितीये का?
आलतो आर्टिका मध्ये आली.
हा
अशी टुकुडुक टुकुडुक. हिच्या हातात त्रिशूळही नाही, तलवारही नाही.
मग
इड लासलगाव मध्ये आली, दोन सफरचंद घेतले ना, अशी खात खात इड आली बाबा अंबाबाई.
ही अंबाबाई. नीट पाय, नीट पाय.
तू पाय, तो कधी पायल नसल. एक तर तोय दिष्ट झाले काय, पाव पाव ती पार वाळत चालली.
अरे अंबाबाई नाही बाबा, नीट बघ, नीट बघ.
अरे अंबाबाई आहे, तू पाय. हा आता झोरक सकाळीत
तो डोक्यात फरक पडला ज्वारक्स. तुम्ही व्हिडिओ काढत असता का?
सोन सोनोग्राफी.
ही अंबाबाई नाही बाबा, नीट बघ.
हा कर सोनोग्राफी कर. लागला गडके मला. याच्याच मुळे आमच्या सिन्नर तालुक्यात पाऊस पाणी गेला बा.
ही अंबाबाई नाही बाबा, हिचं नाव फार वेगळं आहे.
मग काय
हिचं नाव फार वेगळं आहे.
काय नाव आहे?
हिचं नाव आहे हिंडपिरी आई.
हिंडपिरी आई. गावगावी हाच घेऊन हिंडतो म्हणतो हिंडपिरी आई. वा.
माझ्या देवाला चार बहिणी, देवलबाईच्या जागरणाला अगरबत्ती पेटवले, अगरबत्ती लावा एखादी. चाले टाइम झाला.